धुळे जिल्हा फोटोग्राफर असोसिएशनचे वतीने ठिकठिकाणी जाऊन मतदान जनजागृती करण्यात आली. धुळे जिल्हाधिकारी माननीय अभिनव गोयल यांच्या संकल्पनेनुसार मिशन 75 धुळे लोकसभा निवडणुकीत भरभरून मतदान व्हावे यासाठी आज धुळे जिल्हा फोटोग्राफर असोसिएशनचे वतीने मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो असे आवाहन करीत bus stop, petrol pump, Karachi वाला खूण, महात्मा गांधी पुतळा, दत्त मंदिर चौक या ठिकाणी जाऊन मतदान जनजागृती करण्यात आली. या मतदान जनजागृती मोहिमेत माननीय जिल्हा माहिती अधिकारी विलास बोडके साहेब, सहाय्यक माहिती अधिकारी संदीप गावित, तसेच धुळे जिल्हा फोटोग्राफर असोसिएशनचे अध्यक्ष गणेश पाटील, उपाध्यक्ष श्याम निरगुडे, खजिनदार किशोर पाटील, कार्याध्यक्ष देव पवार, माजी सचिव बापू मोरे, महाराष्ट्र राज्य असोसिएशनचे माजी सचिव राजूभाऊ पवार, साई कृष्णा लॅबचे यशवंतभाऊ चौधरी, कलर लॅबचे भिकचंद संचेती, मुन्ना वानखेडे, गणेशभाऊ बर्गे, विलास मोरे, संकेत बिरारी, विजय बहाळकर, प्रकाश सोनवणे, सुनील पाटील, संदीप सोनवणे, अमोल देवरे, सचिन पाटील, जितेंद्र खैरनार, राकेश जाधव, चेतन पाटील, शेखर चित्ते, भटू करनकाळ, ऋषिकेश अहिरराव मुधोळकर आदी सहभागी झाले.
भारतीय लोकशाही अधिक सुदृढ व्हावी आणि बळकट व्हावी यासाठी धुळे फोटोग्राफर असोसिएशनच्या वतीने येत्या 20 तारखेला होणाऱ्या मतदानाच्या पार्श्वभूमीवरती मतदान जनजागृतीसाठी अतिशय चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे. धुळे फोटोग्राफर असोसिएशनच्या या उपक्रमास माझ्या शुभेच्छा. मी मतदान करणार, आपणही मतदान करा, अशी मी आपल्या सर्व धुळेकरांना विनंती करतो. धन्यवाद.
मतदानाच्या या कार्यक्रमासाठी धुळे जिल्हा फोटोग्राफर युनियन तर्फे आम्ही मतदार जनजागृती हा कार्यक्रम ठेवलेला आहे. माननीय जिल्हाधिकारी साहेब अभिनव गोयल साहेब यांनी जे आवाहन केलं होतं, त्या आवाहनाला आम्ही प्रतिसाद देत आज मतदान जनजागृतीचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. या कार्यक्रमात आम्ही धुळे शहराच्या विविध भागामध्ये जाऊन जनजागृती करतोय. फोटोग्राफर असोसिएशन हे सामाजिक कामामध्ये सर्व स्तरावर योग्य काम करत असतं आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही आज मतदानाला मतदाताला जागृत करण्यासाठी आज इथं जमलो आहोत. आणि इथून आता आम्ही धुळे शहराचं बस स्टँड आणि आग्रा रोडाचं एक प्रमुख पेठेचा भाग, फुलवाला चौक आणि दत्त मंदिर चौक, संतोषी माता चौक असे विविध भागामध्ये जाऊन मतदानासाठी लोकांना जागृती करणार आहोत आणि त्यांना मतदान करण्याला आवाहन करीत आहोत.